आई झाली काय आंघोळ दादाची? आंघोळ काय व्हायचीच काय हो त्याची आंघोळ, आत्ताच गेला तो आंघोळीले. काहून काय म्हणतं प्रकाशले? काही नाही म्हणत, आंघोळ झाल्यावर दादा अक्षित लावून देईन म्हणतो. कालही म्हणत होती मी अक्षित लावतो अक्षित लावतो. हा तर दादाच 9 वाजता आला रात्री. मग रात्री कधी तयारी करन, कधी अक्षित लावन, त्याच्यानं रात्री काही अक्षित नाही लावली मी, तर आज लावून देतो म्हटलं, आता घरीच आहे तर. अच्छा अच्छा लावून देजो ना. तर कुठं चालली काय तू? हा हाय ना आता 4-5 दिवस लावून देजो कधी बी. कधी बी लाव ना हाय, पण आता हाय ना आज दादा घरी आहे, आता आंघोळ झाल्यावर मी तयारी करतो आणि लावून देतो त्याले. कायले पाहिजे अक्षित लावायचा आहे अक्षित लावायचा आहे. हा कधी मला टाईम राहते तर दादाला टाईम नाही राहत, दादाला टाईम राहते तर मला टाईम नाही राहत. हा मग माझ्या लेकराचं चालू होते हागणं मुतणं, हा झोपणं, त्याच्यानं जाऊ दे आज मला टाईम आहे. हा लेकराच्या आंघोळ्या वांगोळ्या करून तयार आहे मी, तर आज लावून देतो अक्षित. बरं ठीक आहे, सांगतो त्याले, तयारी करायला लावतो आणि लावून दे बा तू अक्षित लावून दे. हो हो, तर आरतीचं ताटगी बनवून ठेव ना मग. हा मी त्याला तयारी करायला लावतो प्रकाशले. आंघोळ तर होऊ दे दादाची पहिले, मग तयारी करन मी. बरं बाबा तुले जेव्हा मन झालं तेव्हा तयारी कर आणि अक्षित लावतो.
आई कुठं चालली तू? कुठं नाही जात मी, शांता आजीच्या घरी जाऊन राहिली. काल आवाज देत होती मला शांता आजी, कायच्यासाठी बोलावत होती तर काय माहित, तर काल काही जाणं नाही झालं, तर आज आता जाऊन पाहतो म्हटलं काय काम आहे तर. आई मी बी येऊ का शांता आजीच्या घरी? थांब ना तू, मी लवकर जातो आणि लवकर येतो. काय बसासाठी चालली काय? हा थांब ना, येऊ दे ना आई मले, येऊ दे ना तू या संग. हा थांबली असती घरी तर तू बी नांदाच लावतं, येतो आईन येतो आईन, चालले काले येऊन जाऊ. हो चाल. शांता मावशी, रिंकू कुठे गेली मावशी?
हाय ना ते घरीच आहे आई, या ना बसा.
अहो बसली असती पण घरी कामं पडले आहे ना, उभी उभी आली मी. काल शांता मावशी बोलात होती तर काल काही आली नाही मी, म्हणून म्हटलं चाल गड्या कोणतं काम असेल शांता मावशीले तर भेटून या, त्याच्यानं आली मग भेटाले. काय करते मावशी?
हाय ना आई. आई हे आली रुपाताई. आली काय वा रुपा?
हो आली ना मावशी. काय म्हटलं शांता मावशी, नवीन सोफा घेतला तर पेढे तर द्या. पेढे नाही देत.
<laughs> पेढे पाहिजे काय बस ना तर. हा देतो ना पेढे.
कधी आणला सोफा?
सोफा काय मंगळवारीच थांबला झाले ना आता 3-4 दिवस झाले, तू आलीच नाही घरी.
हा काय मंगळवारी सोफा आणला तर काही पेढे गिडे नाही द्या लागत काय? हा दिवाळीच्या दिवशी सोफा आणला नाही?
हो दिवाळीच्या दिवशी प्रकाश चालणं आई चाल नाही घेऊन येऊ घेऊन येऊ, तर चाल गड्या म्हटलं घेऊनच यावं आता. आणि रिंकूही म्हणे आई सोफा घे सोफा घे, जुनात जुना ठेवता काय म्हणे किती दिवसापासून तोच तो वापरतो म्हणे, तर चाल गड्या म्हटलं एक वेळा घ्या लागते त्याच्यानं घेऊन घ्या म्हटलं. आता पाहा नाही लागत आम्हाला लय वर्ष.
चांगला घेतला ना लाकडी सोफा.
हो हो मजबूत आहे ना, टिकाऊ आहे. प्रकाश म्हणे लाकडीच घे म्हणे आई, जागाही कमी लागते म्हणे आणि टिकाऊ राहते म्हणे. आणि त्या पण घेतो म्हणे महाराजा सोफा, कलर जाते हा काही दिवसानं दबते म्हणे खालून काही वर्षानं.
हो तो महाराजा सोफा काय काही दिवसासाठी चांगला राहते, मग गाद्या वाद्या दबदूब होते.
हो, त्याच्यानं म्हटलं लाकडी सोफा घेऊन घ्या. लाकडी सोफा काय जसाचा तसा राहते, फक्त हे गाद्या वाद्या बदलावा लागन नाही काय?
हो, चांगलं काम केलं ना. आता माहीत बी राणीच्या बाबाला घ्या लावून सोफा. आमच्या घरी बी सोफा नाही आहे ना, तो आहे लाकडी कितीक वर्षापासून, साधा सुधा सिंपल.
घेऊन घे जो एखादा.
हो, पाहिन ना, आता सध्याच नाही, उन्हाळ्यात गी पाहा लागन. आता तर सध्या कामच आहे, पीक पाणी निघाल्यावर पाहा लागन. मी हे म्हणत होती, काल बोलावत होत्या म्हटलं तुम्ही इकडे ये रुपा, इकडे ये रुपा, तर काल काही येणं नाही झालं, त्याच्यानं आज आले मी. तर काय म्हणत होत्या म्हटलं?
काल काय याच्यासाठी म्हणत होती मी, माझ्या घरी म्हटलं उद्या हे फराळासाठी ये जा बा.
अच्छा, आज येवा लागते का उद्या येवा लागते?
उद्या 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 ये जा ना सगळ्या जणी. आज सांगून देतो मी सगळेले, तर त्याच्यासाठी म्हणत होती का उद्या माझ्या घरी ये जा बा.
ठीक आहे ना, उद्या तुमच्या घरी या लागते, येऊन जाईन. आणि मग परवाच्या दिवशी माझ्या घरी बोलावून घेईन सगळेले.
नाही तर काय व, मग फराळाले बोलावलं नाही बोलावलं नाही आहे का नाही, वाट पाहते. आणि आपल्यालाही मग बायाले बोलावाचं आहे बोलावाचं आहे. आता रिकामी आहे तर म्हटलं रिंकू बी आहे तर बोलावून घेतो. आणि उद्या बबिता बी येईन. बबिताही गेली ना अक्षित लावाले.
अच्छा अच्छा, हो तर ठीक आहे ना, उद्या येऊन जाईन मग. तर संध्याकाळी या लागते ना मग?
हो हो, संध्याकाळी 7 वाजता.
हो, 7 वाजता ठीक आहे ना, येऊन जाईन ना.
बस तर मग, आली तर बसती नाही, उभी उभीच आहे. हा बस, हा चहा घे, नाश्ता कर. मी म्हटलं आई रुपाताईले बसा, तर नाही म्हणते, काम आहे म्हणते घरी, अशीच आली म्हणते मी उभी उभी.
बसली असते पण काम आहे ना मावशी, बसाले काय आहे, बसली तर मग गोष्टीच गोष्टी होते ना, 1-1.5 घंटा इथंच जाईन, तिकडे काम तसेच पडले. मग अजून राणीचे बाबा गिबाईन घरी तर कुठं गेली म्हणून हे काम धंदे टाकून.
बस आता थोडीशी. राणी बस बाई बस, तू आईचं नको ऐकू, तू माय बी बसते आणि तू बी बस. हा रिंकू फराळाचं आणून दे.
राहू द्या ना आता, काय फराळाचं, उद्या तर येऊनच राहिली मी. राहू द्या.
उद्याचं उद्या, पण आता आज आली ना तू तर तुलेच देतो मी. ये बस इकडे बसा ना रुपाताई, काय तुम्ही बी या बरं बसा, मग आपली भेट नाही होत लय लय दिवस.
बरं बसतो आता, तुम्ही एवढ्यानं म्हणून राहिला तर बसतो.
आई किती वेळ आहे म्हटलं याले, हा अर्ध्या घंट्यापासून बसून ठेवलं मले. हो बाई हो बाई, हा झालीच नाही का याची तयारी? झाली असन ना तयारी, दे ना त्याला आवाज.
बबन, अ बबन.
2 मिनिट बाई, 2 मिनिट थांब, आलो.
पाय वाई, आ 5 मिनिट थांब, 5 मिनिट थांब म्हणता म्हणता अर्धा घंटा लावला यानं. आ आता म्हणते 2 मिनिट थांब, म्हणजे याले अजून 15 मिनिट लागते. असा ह्या डोंबळ्या वानाचा किती तयारी करते ना काय नाही तर. हा काय फेअर अँड लवली लावून राहिला काय? ये ना इकडे लवकर.
<laughs> पोरी लावत असते बाई, पोरं थोडी लावत असते फेअर अँड लवली.
ये ना मग. हा अशी कशी तयारी करून राहिला तू? माही तयारी पाय बरं 5 मिनिटात झाली आणि तू पाय अर्ध्या घंट्यापासून तयारीच करून राहिला. काय माहित लुगडं घालते का काय घालते तर ह्या.
ये रे बाबू ये लवकर, लावू दे बा अक्षित मले, अलग होऊ दे. अक्षित लावायचा आहे, अक्षित लावायचा आहे. उद्या जावाचं आहे बाप्पा गावाले, माझ्या सासूचा फोन येते.
हो उद्या बोलावलं ना, उद्या सांगतो म्हणे बायाले नाश्त्याले, तर बबिताले बोलावून घेतो म्हणे.
हो आज 3 दिवस झाले ना इथं आहे मी, तर उद्या 4 दिवस होऊन जाते मले.
हो थांबली असती अजून 8-10 दिवस.
8-10 दिवस थांबले असते, पण घरी रिंकूताई बसली आहे येऊन. हा घरी पाहुणे असल्यावर कुठे आले भेटते, तरी येऊन गेली मी ह्या वेळेस. जाऊ द्या म्हटलं, रिंकूताई हाय 8-10 दिवस. आता उद्या जाईन, उद्या फराळाले बोलावून राहिली आहे सगळेले. रिंकूताई आहे, ते भाऊ आहे, त्याच्याने मी थांबून नाही राहिली. येईन ना मग कार्तिक गी झाल्यावर.
पाहिजो मग कार्तिक गिर्तिक झाल्यावर ये जो लेकाले, राहायजो मग 8 दिवस.
हो हो येईन ना तेव्हा. चालशील ना उद्या मग गावाले?
उद्या?
हो चाल जा दोघी जणी, उद्या फराळाले सगळेलेच बोलावलं आहे तसं, तर तुम्ही बी चाल जा, मस्त रात्रभर राहायजा, नाही तर 2 दिवस राहायजा, ये जा मस्त मग. तशा तर तुम्ही काही येत नाही, त्याच्यानं म्हणून राहिली संग मग जाऊ. हा मग तुमच्या इच्छेनं थांबायचं असेल तर थांब जा, नाही तर मग दुसऱ्या दिवशी वापस.
विचारा लागन तुझ्या बाबाले काय म्हणते तर.
काही नाही म्हणत बाबा, जातो म्हणा एका दिवसासाठी, शांताबाईनं बोलावलं म्हणा आणि बबीताई म्हणून राहिली का चालाई चालाई, तर जातो म्हणा आम्ही दोघी जणी, रात्रभर राहीन आणि दुसऱ्या दिवशी वापस येतो म्हणा. आणि उद्या जाऊ तर स्वयंपाकी बनवून ठेवून देऊ, सकाळचा तर बनवूच आपण, आणि जावाच्या पहिले संध्याकाळचा बनवून ठेवून देऊ.
हो रात्रीचा स्वयंपाक बनवून ठेवला तर मग टेन्शनच नाही, सकाळी काय काही बनवून घेईन.
नाही तर काय मग, आणि तोपर्यंत येऊनच जाता तुम्ही दुपारी 1-2 वाजेपर्यंत.
ठीक आहे ना, तर येईन मग आम्ही दोघी जणी येईन, राहीन लेकाले रात्रभर.
नाही तर काय मग, आता रिंकू आहे तर रिंकूच्या पोरासंगही भेटून जाईन आणि तिच्या पोरीसंगही भेटून जाईन.
हो हेही आहे.
जाऊ मग.
झाली ना बाई, माई तयारी झाली.
अरे बापरे, हा एवढा वेळ, हा इतका उशीर? किती वेळची वाट पाहून राहिली मी, बबन कधी येईन कधी येईन. हा अशी कशी तयारी करतो रे तू?
करा लागते बाई, एक तर हिवाळ्याचे दिवस आहे, हातपाय उलत नाही काय, त्याच्यानं पहिले गुलाबजल लावा, ग्रेसलिन लावा, बॉडी लोशन लावा, डबल टिबल लावा लागते ना, त्याच्यानं टाइम लागते.
हा काय तुलेच टाइम लागते, 5 मिनिटाचं काम आहे तयारी करणं. हा अर्धा घंटा लावला तयारी करायला आणि पाशीन तर जसाचा तसाच तर दिसून राहिला कावड्यावानी, काळा काळा.
आई तू बाईले सांगून दे, हे जेव्हा येते तेव्हा मला काळा काळाच म्हणत राहते. हा आता माझ्या कलरच तसा आहे तर काय करू मी? राहू दे बाई, जसा आहे मी तसा चांगला दिसतो, हँडसम दिसतो. हा काय बेकार दिसून राहिलो काय मी? काळा नको म्हणत जाऊ. आणि तू या कलर राहिला असता तर, हा तू पांढरी आहे म्हणून काय मला काळा काळा म्हणत राहतं काय?
तशी चिडून नाही राहिली मी, पण तू अर्धा घंटा लावतो ना तयारी करायले म्हणून म्हटलं. हा अर्धा घंटा मेकअप केला आणि जसाचा तसाच दिसून राहिला म्हटलं.
दिसू दे, जसा आहे तसा चांगला दिसून राहिलो मी.
लाव ना मग अक्षित लावून दे, आता आला ना.
हो लावतो ना.
चांगल्यानं ओवाळजो बाई मुले.
हो चांगल्यानं काय, चांगल्यानंच ओवाळतो ना अर्धा एक घंटा.
<laughs> अर्धा एक घंटा चांगली गोष्ट आहे ना मग ओवाळ.
हो ना, पाय नाही कसा बोलते, मोठाच बनते. हा माझ्यापेक्षा लहान आहे ना, मग लहानवाणी राहत जाय.
लहानच आहे बाई मी. हा लहान नाही तर काय मग? आता मी काही म्हणून राहिलो काय तुले का माया पाया लाग बा, हा माया आशीर्वाद घे, असा काही तर बोललोच नाही मी. मीच तुया पाया लागतो, मीच तुले आशीर्वाद मागतो. लहान नाही तर काय मग, मी लहानच आहे.
आई त्याचं असं म्हणणं आहे का बाई तू माया पाया लाग आणि माया आशीर्वाद घे, असं म्हणणं आहे त्याचं. समजून राहिली रे बाबू मी, हा समजून राहिली.
नाही नाही बाई, तसं गिसं नाही आहे बा, मी लहानच आहे, तुझ्यापेक्षा लहानच आहे. धारा गिफ्ट आण ना, बाईसाठी घेतलेलं गिफ्ट घेऊन ये.
गिफ्ट गिफ्ट नाही पाहिजे रे मले, मी काय गिफ्टसाठी नाही येत, मी फक्त तुले ओवाळायला येतो, गिफ्ट नाही पाहिजे मले.
तुले कोण देते?
<laughs> मले नाही देत, कोणाला देऊन राहिला मग गिफ्ट? तू गिफ्ट घेऊन ये म्हणून राहिला तर.
कोणाले देईन मी? लक्ष्मीले देऊन राहिलो, तुले गेले नाही देत मी. तुले कायले देऊ?
<laughs> हा काय नको देऊ बा, मी मागून थोडी राहिली तुले.
हो ना, तर मग मी देऊन बी नाही राहिलो, मी तर लक्ष्मीची गोष्ट करून राहिलो नाही काय आई? लक्ष्मीले देऊ आपण.
हो हो. अहो बबिता सोडून दे ना त्याले, तो जितू देते काय आपलीच लावते तो, तुले तर माहित आहे कसा बोलते म्हणून.
हो नाही काय माहिती आले असं बोलणं कुठून सुचते तर. हा जेव्हा पाहिजे तेव्हा कॉमेडीच करत राहते, चांगल्या ना तर बोलतच नाही. हा मग ते सिरियस गोष्ट राहो का नाही राहो, कुठेही कॉमेडी सुचते आले.
सिरियस फिरियस कायले व्हा लागते? हा सिरियस घे नाही राहा लागत, नेहमी मस्त हसते रहो, खुश रहो, हसत खेळत आनंदी राहा लागते, शरीरासाठी चांगलं आहे, आरोग्यासाठी.
हो रे. घ्या ना गिफ्ट, या ना वहिनी इकडे, तुम्ही बी बसा.
ये ना धारा, बस ना बबन जवळ.
बसतो ना आई. घ्याची घ्या म्हटलं, देऊन द्या ताईले गिफ्ट.
नाही नाही, बाईसाठी कायले होय? हा बाईले नाही पाहिजे ना, परीले देणं. परी म्हणतो मी बी, लक्ष्मीले देणं, लक्ष्मीले.
पाय कसा भूलभाल होते या, नावही नाही माहिती आले, परी आहे का लक्ष्मी आहे, घडीक परी म्हणते घडीक लक्ष्मी म्हणते. हा काय रे तू याददाश्त कमजोर आहे काय, पागल होऊन राहिला तू?
नाही, याददाश्त बरोबर आहे ना.
घ्या देऊन द्या.
ठेव ना, देतो देतो.
हो माय मी नाही आणलं रे तुझ्यासाठी गिफ्ट, माय ऐकून देवाचंच राहिलं.
दे ना मग, काय देवाचं आहे तर, जाऊ दे मला पटकन.
हा मग 2 मिनिट आणून देतो मी.
बरं आण ना तू आरामात आण, आता आहे ना आज, देजो मग कधी बी.
कधी बी कायले, आत्ता देतो मी, 2 मिनिट थांब.
बरं थांबतो मी, 2 मिनिट थांबतो, जाय तू आण, आरामात आण.
आई आज तर दादानं मस्त तयारी केली. हो मस्त तयारी काय करावंच लागते ना, नाही तर मग हाय असं हा असे तसे कपडे. हो ते तर आहे, मस्त दिसून राहिला आज दादा.
घे ना रिंकू, वाढणं लवकर, अजून मग मला ड्रेस चेंज करून वावरात जा लागल.
अजून?
हो पाणी ओलणं चालू आहे ना आता तूर पराठीले, त्याच्यानं म्हटलं पटकन वाढून घे, जेवण करतो आणि जातो मग.
अच्छा अच्छा ठीक आहे ना. रिंकू तुझे गिफ्ट बाकी राहील म्हटलं. हा
हो रिंकू, सध्याच काही घेतलं नाही, मग देईन घेऊन जावाच्या वेळेस. आता आहे ना तू 8-10 दिवस, तर जावाच्या वेळेस घेऊन देईन मग जे म्हणशील ते. हा.
असं आहे काय? गिफ्ट गिफ्ट म्हणता तुम्ही, मी आता घर वावरच माझ्या नावी करून घेतो ना. हा देशील काय करून?
हो हो रिंकू, वावर नावी करून मग.
<laughs> अमाय मावशी आली काय? ये ना मावशी, बस ना.
हो आली ना भावनाले घेऊन. चला म्हटलं शांताबाईच्या घरी. शांताबाई ये जो ये जो म्हणे, तर येणं काही झालं नाही, त्याच्यानं म्हटलं चाल भावनाले, कामं गिमं झाले तर आलो मग आम्ही दोघी जणी.
हा हो काय चांगलं काम केलं ना आल्या तर. या वहिनी या इकडे बसा.
हो हो बसतो.
रिंकू झालं ना ओवाळून, जाऊ मग मी आता.
2 मिनिट दादा, मला पाया तर लागू दे, जाय मग.
बरं बरं लागणार.
हो मावशी ये ना बस, वहिनी या ना बसा.
प्रकाश कोण पयाला आम्हाला पाहून? हा थांबलाही नाही, बोललाही नाही, बातच गेला काऊन म्हटलं.
अव पयाला नाही तो कपडे बदलवाले गेला, वावरात जावाचा आहे त्याले. रिंकू म्हणे अक्षित लावायचा आहे, अक्षित लावायचा आहे, तर आंघोळ वांघोळ करून त्यानं तयारी केली, अक्षित लावलं ना, आता जेवण करन आणि वावरात जाईन, पाणी ओलाच आहे ना, त्याच्यानं घाई करून राहिला तो, नाही तर बसला असता.
अच्छा अच्छा असं आहे का? मी म्हटलं आम्ही आलो म्हणून पयाला काय बा.
नाही मावशी तुम्ही आले म्हणून कायले पर्यंत घाई आहे त्याच्यानं. ये जा मग संध्याकाळी दादा संग बोलायचं असन तर.
नाही नाही, त्याच्या संग कोणतं काम आहे, आम्ही तर असं चाललो रिंकूच्या पोरीले पोराले भेटाले.
या ना तर इकडे बसलाय माय लेकरं, या ना वहिनी.
हो हो बसतो ना बसतो.
अमाय चंद्रकला खाली काऊन बसली, वर बसणं जागा तर हाय.
काही नाही हो शांताबाई, सवय नाही आहे काय खाली बसाची, बसतो ना. लक्ष्मी लक्ष्मी म्हणतो मी बी, लक्ष्मीचं नाव तोंडात आहे तर लक्ष्मी लक्ष्मीच येते. परी एखाद्या वेळेस येते, 2-4 दिवस राहते अन चालली जाते, तर परीचं नाव काही येत नाही तोंडात लवकर लवकर, लक्ष्मी लक्ष्मीच राहते.
हो आता जे जवळ आहे त्याचं नाव तर येणारच आहे तोंडात.
हो ना, लक्ष्मीबाई गेली पाहूनपणा, परी आहे.
येईन ना उद्या येऊन राहिली ना बबिता.
हा काय उद्या येऊन राहिली काय लवकरच?
हो उद्या म्हटलं बायले सांगतो फराळासाठी, उद्या बोलावून घेतो म्हटलं सगळ्याले दिवाळीचा फराळ.
अच्छा अच्छा हो बोलावून घेजो, एखाद्या दिवशी आम्ही बोलावून घेईन.
काय म्हणते भावना?
काही नाही आता बाई.
काय म्हणते मग योगेश, ठीक आहे सगळं?
हो सगळं ठीक आहे ना. कालच येणार होतो आम्ही, पण काल काही येणंच नाही झालं. काल फराळाचं बनवलं आम्ही दिवसभर, तर त्याच्यातच दिवस गेला आमचा.
हा काय बनवायचंच होतं?
हो बनवतच होतं ना आमचं, काल बनवलं मग आम्ही.
असं असं चांगलं काम केलं ना मग बाईनं, या लागन मग आता भावनानं चिवडा लाडू बनवले तर टेस्ट करायले.
<laughs> हो ये जा ना रिंकूताई, येऊ तुम्ही ये जा घरी.
हो येईन ना वहिनी. अमाय जाऊ का हो रिंकू, मी सांगून देतो म्हटलं गावात सगळेले. काय जाता ई घुमणं पाय दुखवतं. हा तुमचा ग्रुप तर आहेच, टाकून दे व्हॉट्सअपवर मेसेज, उद्या या म्हणा सायंकाळी 7 वाजता दिवाळीच्या फराळाले. हा असे टाईप करून टाकून दे. मी घुमणं घुमणं घुमण्यात टाईमही जाते आणि टाइमपास होते.
हो शांताबाई हे तर चांगलं आहे, ग्रुपवर मेसेज टाकून दे, आपला टाईमही वाचते.
तशीच करतो मग, ग्रुपवर टाकून देईन, पण कोणाच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही राहत तर मग त्याला माहीत नाही होत ना, कोणाच्या ह्याच्यात राहते कोणाच्या ह्याच्यात नाही राहत. हा मग ज्या ह्याच्यात बॅलन्स नसन त्याला माहीतच नाही राहणार.
हो हे बी आहे, आपण ग्रुपवर तर टाकून देऊ, कोणाच्या याच्यात बॅलन्स राहते कोणाच्या याच्यात राहत नाही, ते प्रॉब्लेमच आहे. घरोघरी जाऊनच सांगा लागन मग. एक काम कर, मॅसेज टाक तू, मग कोण कोण मॅसेज पाहिलं ते तर दिसतेच ना. हा पाय रिप्लाय देतेस मग तुले, ज्याचा रिप्लाय नाही आहे ना त्याच्या घरी जातो तू सांगाले. आता सगळे जण काय रिप्लाय देत बसन काय मले हो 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 म्हणून, तर लिहून देजो ना म्हणा, ज्यानं ज्यानं मॅसेज पाहिला मले उत्तर द्या, हो नाही हा रिप्लाय द्या म्हणा. ज्याचा रिप्लाय नाही आहे ना त्याच्या घरी चालली जाजो सांगून देजो. ठीक आहे, तशीच करन मग मी. आहे ना मग रिंकू आता 15 दिवस? नाही मावशी, 15 दिवस कुठं, आता आहे मी हप्ताभर जाईन ना मग. हा काय लवकरच चालली व? हो लवकर नाही तर काय, लवकर जावं लागते ना आता, जवळले बी सुट्या नाही आहे ना, मग त्याच्यानं जावं लागते. ये जा ना वहिनी एखाद्या दिवशी गावाले.
हो येईन ना एखाद्या वेळेस, येईन ना यायला घेऊन, तुमच्या भावाला घेऊन.
हो घेऊन ये जा. हो जा जा मस्त दोघे जण, योगेश आणि तू घुमून फिरून ये जा मस्त. हा काय काय पाहायचं आहे तर पाहण्यालायक बी आहे ना आता नागपुरात. हा फक्त पैसाच पाहिजे घुमा फिरायला जातो म्हटलं तर. हो पैसा नाही तर काय, पैसाच पाहिजे. आणि तशी तर संध्याकाळी यायची गाडी राहते, फक्त दिवसानं नाही घुमणं होणार. दिवसानं घुमतो म्हटलं तर ऑटोनं घुमा लागन. आणि रात्रीनं 9 वाजता नाही 8 वाजता येऊन जाते घरी. मग 8 वाजतापासून 11 वाजेपर्यंत घुमणं होते तुमचं, 11 12 1 वाजेपर्यंत. रात्रीनं? हो रात्रीनं काय होते मग, लोक घुमत नाही काय? हा तिथं कुठं रात्रन कुठं दिवस, लोकांचं घुमणं फिरणं चालूच राहते. काय भेव लागते काय? नाही नाही भेव घेऊ तर नाही लागत म्हणा, पण एवढं लय झालं ना 1-2 वाजेपर्यंत. 11 11:30 ठीक आहे, 11 वाजता घरी नाही काय वा चंद्रकला? 2 घंट्यात जेवढं घुमणं होतं तेवढं घुमून घ्या आणि घरी मग. हो ते आहे. शनिवार रविवार या लागते, शनिवार रविवार दिवस पाहून सुट्ट्या पाहून ये जा. मग दिवसभर गाडी खालीच राहते, मग एका दिवसात तर किती मोठं पाहणं होते आई. हा फक्त गाडीत पेट्रोल टाकणं आहे आणि घुमणं आहे. तर मस्त शनिवार रविवार पाहून ये जा, शनिवार रविवार सोमवार मंगळवार, म्हणजे जवळजवळ 2-4 सुट्ट्या पाहिजे.
ठीक आहे ना, पाहिन ना शनिवार रविवार सोमवार किंवा शुक्रवार शनिवार रविवार अशा लागून लागून सुट्ट्या येईन तेव्हा या लागन घुमाले.
हो ये जा. उद्या जा लागन मग योगेशले अक्षित लावाले. उद्या जाय नाही तर आज जाय, घरीच थाय ना तो, हा ना चंद्रकला? हो घरीच आहे ना, घरीच थाय. ये जो घरी, लावून देजो त्याला अक्षित. संध्याकाळी येईन मग मावशी. ठीक आहे ना, ये जो ये जो.
मंदा ते शांता काकूचा मेसेज वाचला काय तुम्ही?
हो पाहिला ना, उद्या जा लागते ना फराळाले.
हो काकू काय म्हटलं, आता घरी बसल्या बसल्या ग्रुपवर मेसेज टाकते. हा आता हुशार झाली शांता काकू.
हो हुशार नाही तर काय मग, आता हुशारच व्हावं लागते. आता जसं जमाना चालू आहे जमान्याबरोबर चाला लागते. आता ऑनलाईनचा जमाना आहे तर आता शांता काकू बी ऑनलाईनचा जमाना वापरते, बरोबर नाही आहे काय?
हो तसं नाही तर काय मग, जसा जमाना तसं राहायला लागते नाही काय?
हो त्याच्यानं म्हणत असन काय आता घरोघरी जाऊन सांगू, त्याच्यानं टाकला मेसेज.
जाऊ ना मग उद्या.
हो हो, जाऊ ना जाऊ.
7 वाजता म्हणते तर जाऊ आपण 7:30 वाजता. कोण येते 7 वाजता, कोण नाही येत.
हो, 7च्या 8 वाजते जाऊ ना, 7:15 7:30 वाजेपर्यंत पोहोचून जाऊ.
हो, तोपर्यंत बाकीचे येते.
नाही तर काय मग, नाही तर पहिले पासून जाऊन बसा आणि मग ते येते आणि ते येते. हा, अर्धा एक घंटा वाट पाहा लागते बायाची, तयारी करायलाच त्याला एक घंटा लागते.
नाही तर काय मग.
चला मग मित्रांनो, उद्या जा लागते मग शांता काकूच्या घरी आपल्याला दिवाळीच्या फराळाले. ये जा मग तुम्ही बी उद्या सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत या हा, लवकर लवकर जाऊ मस्त शांता काकूच्या घरी. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाइम सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.